नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 38 मापाच्या katori ब्लाऊजचे पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि याच्यामध्ये मी बाहीचं सुद्धा कटिंग सांगितलेलं आहे, जेणेकरून ज्या प्रॉब्लेम्स तुम्हाला बाहीमध्ये येतात. तर इथे मापे मी लिहून घेतलेले आहेत katori ब्लाऊजची, बघू शकता. पूर्ण उंची आहे 14 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून 15 इंचावरती मी पेपर कट करून घेतला. छाती 38 इंच आहे तर त्याचा चौथा भागाला 9.5 इंच आणि त्याच्यात 1.5 इंच प्लस करून मी 11 इंचावरती पेपर रुंदीला कट केलेला आहे. कमरघेर आहे 32 इंच, शोल्डर आहे 5 इंच, मुंडा आहे 5.5 इंच, बाही उंची आहे 5 इंच, दंडघेर आहे 7 इंच, katori पॉइंट आलेला आहे 5.5 इंच. ब्लाऊजवरती हा मोजून घेतलेला आहे कटोरीचा पॉइंट. तुमचा जर katori पॉइंट 6 इंच असेल तर तुम्ही 6 इंच घ्यायचा आहे. पुढचा गळा आहे 6.5 इंच, मागचा गळा आहे 9.5 इंच आणि इथे योगपट्टीचं माप एका साईडला आपण 3 इंच घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडला 2.5 इंच घेणार आहोत. ठीक आहे, तर इथे बघा पूर्ण उंची अधिक 1 इंच मी घेतलेला आहे. 14 इंच पूर्ण उंची आहे तर 1 इंच प्लस करून 15 इंचावरती मी पेपर कट करून घेतला. आणि रुंदीला बघा 38 इंच आपली छाती आहे तर त्याचा चौथा भाग आला 9.5 इंच आणि त्याच्यात 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं तर आलं 11 इंच. तर या पद्धतीने मी पेपर कट केलेला आहे. ठीक आहे, इथे बघू शकता डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे आणि पाठीमागचा आणि पुढचा भाग आपण सोबतच इथे कटिंग करून घेणार आहोत, म्हणजे आपला वेळही वाचतो. ठीक आहे, तर या दिलेल्या मापावरती आपण स्टेप बाय स्टेप आता katori ब्लाऊजचं कटिंग बघूया 38 साईजचं. तर इथे बघा मी योगपट्टी एका साईडला 3 इंच घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडला 2.5 इंच घेतलेली आहे. ती मी ते लिहून घेते परत एकदा. 2.5 इंच दुसऱ्या साईडला घेणार आहोत. तर आता या मापावरती आपण डिटेलमध्ये कटिंग बघूया. तर सर्वात अगोदर शोल्डर आणि मुंड्याचं माप टाकायच्या अगोदर काय बघायचं, मागचा गळा किती आहे ते बघायचं. जर मागचा गळा तुमचा डीप असेल म्हणजे 8 इंचापेक्षा जास्त असेल तर तुम्ही शोल्डरचं माप आहे ते कमी घ्यायचं असतं. तर इथे शोल्डर आणि मुंड्याचं चार्ट ऑलरेडी मी टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवरती माझ्या जाऊन बघू शकता. ठीक आहे, तर इथे बघा शोल्डर घेतलेला आहे मी 5 इंच, पाठीमागचा गळा आहे तो 9.5 इंचाचा आहे त्याच्यामुळे तर इथे 5 इंचावरती मी शोल्डरचं मार्किंग करून घेते. जर तुम्हाला साईजनुसार, छातीनुसार शोल्डर आणि मुंड्याचं मार्किंग कसं करायचं याचा चार्ट पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती नक्की बघा. तर मी आता लवकरच 5 इंच, 4 इंच, 3 इंच गळा असेल तर शोल्डर आणि मुंड्याचा चार्ट आहे तो तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे बघा शोल्डर मी 5 इंच घेतला आणि मुंडा आहे तो मी 5.5 इंच घेतलेला आहे.
या पद्धतीने शोल्डर 5 इंच घेतला आणि मुंडा 5.5 इंच घेतला. आता मुंड्याच्या मार्किंग पासून आता आपल्याला छातीचं मार्किंग करायचं असतं. तर छाती किती आहे आपली 38 इंचाची आहे, त्याचा चौथा भाग आला 9.5 इंच. तर या पद्धतीने 9.5 इंचावरती एक मार्किंग केलं आणि पुढे जे राहिलेलं आहे 1.5 इंच ते आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. ठीक आहे, तर इथे बघा शिलाई मार्जिनची सरळ रेषा मी खाली आखून घेते. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मला कमेंट आलेली होती तुम्ही कमरेचं मार्किंग सांगत नाही, तर इथे कमरेचं मार्किंग एकदम परफेक्ट येतं मैत्रिणींनो, कमरेचं मार्किंग घ्यायची पण गरज नाही. अशी सरळ रेषा तुम्ही शिलाई मार्जिनची आखायची आहे आणि खालच्या साईडला कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच टक्ससाठी घ्यायचा आणि राहिलेला आहे ते शिलाई मार्जिन आपलं बरोबर त्याच्यामध्ये येतं. इथे बघा आता आपलं हे 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन बरोबर आपण सरळ आखून घेतलेलं आहे. आता मुंड्याचा शेप कसा द्यायचा ते बघूया, म्हणजे आपल्या मुंड्यामध्ये बिलकुल घोळ वगैरे येणार नाही. तर इथे बघा डीपने गळा असल्यामुळे आपल्याला कोपऱ्यातून 1 इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आणि 1.5 इंचावरती आपण पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करणार आहोत. त्या पद्धतीने 1 इंचावरती आणि 1.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. सर्वात अगोदर आपण 1 इंचाचं मार्किंग आहे म्हणजे पुढचा मुंडा आहे त्याचं मार्किंग करून घेऊया मुंड्याचं. तर बघा कोपऱ्यातून सिंपल आपल्याला असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे आणि नंतर जो 1.5 इंचाचा शेप आहे तो पण मी या पद्धतीने देऊन घेतला पाठीमागच्या मुंड्याचा. आणि पुढे मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत ब्लाऊजला पाठीमागच्या साईडला घोळ येऊ नये म्हणून, तसेच योगपट्टीमध्ये काय चेंजेस करायचे आहेत हे सर्व सर्व महत्त्वाच्या टिप्स मी पुढे सांगितलेल्या आहे, जेणेकरून katori ब्लाऊजमध्ये तुमच्या कधीच प्रॉब्लेम्स येणार नाहीत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे katori ब्लाऊजच्या बाबतीत तुम्हाला कोणतीच शंका राहणार नाही मैत्रिणींनो. तर इथे बघा शोल्डरचं माप मी टाकलेलं आहे 3 इंचावरती आणि गळा रुंदी आपली आलेली आहे 2 इंच बघा या पद्धतीने. मला जर शोल्डर कमी हवं असेल तर तुम्ही 2.5 इंच सुद्धा घेऊ शकता गळा रुंदी. ठीक आहे, तर आता इथे गळ्याचं मार्किंग करून घेऊया. तर इथे पुढचा गळा आहे आपला 6.5 इंचाचा. या पद्धतीने मी 7 इंचावरती मार्किंग करून घेतलं. अर्धा इंच प्लस करायचं शिलाई मार्जिनसाठी. 7 इंचावरती मी मार्किंग केलं आणि इथे खालच्या साईडला तुम्ही गळा रुंदी 2.5 इंच घेऊ शकता तुमच्या मर्जीनुसार, तुम्हाला पसरट गळा जर आवडत असेल तर. ठीक आहे, तर याचा बॉक्स आहे तो मी आखून घेते. प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी पण मला खूप सारे कमेंट्स येत आहेत आणि आता हे कटिंग झाल्यानंतर आपण step by step princess cut ब्लाऊजचं पण आता कटिंग तुम्हाला मी डेली सांगणार आहे माझ्या चॅनलवरती अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे बघा इथलं जे माप असतं ते नेहमी ब्लाऊजवरती मोजून घ्यायचं असतं मैत्रिणींनो. तर इथे मी 2 इंचावरती मार्किंग करून घेतलं.
आणि इथे गळ्याच्या साईडने अर्धा इंचावरती अगोदर शोल्डर उतार द्यायचा आहे. म्हणजे ज्यांना ब्लाऊज उतरण्याचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी ही नक्की टिप्स वापरायची आहे. गळ्याच्या साईडला अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा. आणि ते बघा 2 इंचाचं जे मार्किंग केलेलं होतं तिथे मी असा गोल गळ्याचा शेप आहे तो सुंदर असा देऊन घेतला. आणि इथलं अंतर तुमचं मोजायचं आहे, कोणाचं 5 इंच येतं, कोणाचं 4 इंच, कोणाचं 4.5 इंच येतं. तर हे नेहमी ब्लाऊजवरती चेक करायचं. तर इथे बघा माझं परफेक्ट शिलाई मार्जिन पकडून 4 इंचाचं येत होतं, ते परफेक्ट आलेलं आहे माप. आता योगपट्टीचं मार्किंग करूया. तर इथे एका साईडला 3 इंचावरती मार्किंग करायचं होतं आणि दुसऱ्या साईडला 2.5 इंचावरती, तर ते मी मार्किंग करून घेतलं. आता हे 2.5 इंचाचं मार्किंग आहे त्याची सरळ रेषा अगोदर आपण आखून घ्यायची आहे पुढे या पद्धतीने. आता योगपट्टीचा शेप आपण देऊन घेऊया. तो अर्धा इंचाचं जे मार्किंग राहिलेलं आहे त्याच्यातून असा गोलाकार सुंदर असा योगपट्टीचा शेप द्यायचा आहे हळूवारपणे. ते बघा किती सुंदर आपला योगपट्टीचा शेप आलेला आहे. आता या सरळ रेषेवरती आपल्याला कटोरीचा पॉइंट देऊन घ्यायचा आहे. तर 38 साईज आहे तरी पण 5.5 इंच इथे आपली katori आलेली आहे ब्लाऊजवरती. जर तुमची जेवढी आहे katori तुमची 6 असेल तर तुम्ही 6 इंच टाकायची आहे. इथे माझी 5.5 इंच katori आहे म्हणून मी 5.5 इंच टाकलेली आहे ब्लाऊजच्या मापावरून. आणि ही अंदाजे सरळ रेषा मी आखलेली आहे, याला कुठलं आपल्याला स्पेसिफिक माप घ्यायचं नाही, अंदाजे आखलेले आहे आपल्याला कटोरीचा शेप देण्यासाठी. ही सरळ रेषा आखून घेतली आणि पुढच्या मुंड्यापासून बघा 2.5 इंचावरती मी इथे मार्किंग केलेलं आहे कटोरीचा शेप देण्यासाठी. आणि तो 2 इंचाचा गळ्याच्या साईडला पॉइंट आणि आता जो 2.5 इंचाचा मार्किंग केलेला आहे पुढच्या मुंड्यापासूनचं ते मी असं क्रॉसमध्ये जोडून घेतलं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला कटोरीचा आकार द्यायला अगदी सोपं जातं. ज्यांना कटोरीचा शेप देता येत नसेल त्यांच्यासाठी ही एक खूप सुंदर ट्रिक्स आहे मैत्रिणींनो. तर इथे थोडंसं गोलाकार वरच्या साईडने घ्यायचं आणि असं कोपऱ्यामध्ये जिथे जॉईंट झालेली आहे तिरकी रेषा तिथे फक्त गोलाकार शेप द्यायचा आहे आपल्याला बघा या पद्धतीने. तर किती परफेक्ट आपला कटोरीचा शेप आलेला आहे बघू शकता तुम्ही, अगदी इझी बघू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे आपली इथे कटोरीचा शेप देण्याची पण. ज्या मैत्रिणींना आकार देता येत नसेल त्यांनी ही ट्रिक्स नक्की वापरा. मैत्रिणींनो मी परत एकदा तुम्हाला इथे स्टेप बाय स्टेप सांगते. तर katori 5.5 इंचाची घेतलेली आहे. पुढच्या मुंड्यापासून 2.5 इंचावरती आपण मार्किंग करून घेतलं कटोरीचा शेप देण्यासाठी, ठीक आहे. आणि कोपऱ्यातून 1 इंच आणि 1.5 इंचावरती मुंड्याचं मार्किंगसाठी आपण आकार देण्यासाठी मार्किंग केलेलं होतं आणि सुंदर असा आपण शेप देऊन घेतला. आणि इथे अजून एक महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे थोडंसं 0.25 इंच खाली घ्यायचं आहे आपल्याला मुंड्याचा शेप. म्हणजे ज्यांना काकेमध्ये घोळ वगैरे येतो स्टिच केल्यानंतर ब्लाऊज, त्यांच्यासाठी ही एक खास टिप्स आहे बघू शकता. इथे थोडंसं 0.25 इंच खाली आकार घ्यायचा पाठीच्या मुंड्याचा आणि नंतर मग दोन्ही पेपर पकडून हा कट करून घ्यायचा आहे आपल्याला.
मैत्रिणींनो, अशा छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही वापरल्या तर तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. कटिंग तुम्ही परफेक्ट केलं तर ब्लाऊज तुमचा एकदम सुंदर बसणार आहे फिटिंगला सुद्धा. तर आता याच्यातून आपण बॅक पार्ट आता वेगळा करून घेऊया. बॅक पार्टचं मी तुम्हाला नंतर स्टेप बाय स्टेप कटिंग सांगते. अगोदर आपण फ्रंट पार्टचं कटिंग बघूया. हा आपण साईडला ठेवून देऊया. अगोदर फ्रंट पार्टचं मी तुम्हाला कटिंग दाखवते. तर सर्वात अगोदर योगपट्टीचं इथे कटिंग करून घेऊया. एवढ्या डिटेलमध्ये मैत्रिणी तुम्हाला आजपर्यंत कुठेच व्हिडिओ पाहायला मिळाला नसेल. एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डेली व्हिडिओ शेअर करणार आहे सर्व ब्लाऊजचे. तर अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला कटिंग करत असताना सांगत असते. तर इथे बघा आता कटोरीचं मी कटिंग करून घेतलं आणि नंतर मग पुढच्या गळ्याचा आकार आहे तो कट करून घेतला. इथे वरच्या साईडला जो शोल्डर उतार आहे तो पण कट करायचा आहे अगदी न विसरता. तर या पद्धतीने फ्रंट पार्टचे आपण 3 भाग केलेले आहेत बघा. तर कोणत्या पार्टमध्ये काय बदल करायचे हे पुढे आपण अजून शेवटपर्यंत बघणार आहोत, जेणेकरून ब्लाऊजला आपल्या कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. तर सर्वात अगोदर आपल्याला योगपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे अस्तरवरती. बऱ्याच मैत्रिणी कमेंट करतात योगपट्टीमध्ये क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे का, तर मी प्रत्येक वेळेस लिहून घेत असते योगपट्टीवरती आणि सांगत पण असते. आणि इथे बघा आता साईड पार्टला असं अर्धा इंच आपल्याला घ्यायचं आहे, एक्स्ट्राचं ते कट करून घ्यायचं म्हणजे, आणि फिटिंग अगदी प्रॉपर येतं आपलं. शिलाई मार्जिनच्या साईडला कुठेच घोळ येत नाही, त्याच्यामुळे साईड पार्टला असं जर क्रॉसमध्ये कट केलं ठीक आहे. आणि आता ही बेसिक katori आहे ती कशी वाढवायची आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर katori वाढवायची पण अगदी सोपी पद्धत आहे आणि माझ्या दोन पद्धती आहेत, तुम्ही कोणत्याही पद्धतीने katori वाढवू शकता. मला ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने मी लगेच कट करून घेत असते, वाढवून घेत असते. माझ्या दोन्ही पद्धतीने जरी katori वाढवली तरी पण परफेक्टच येते मैत्रिणींनो. तर ते बघा 1.25 इंचाने katori वाढवणार आहोत म्हणून आपण 1.25 इंचाची सरळ रेषा मी आखून घेतली अगोदर आणि त्या रेषेच्या पुढे ही बेसिक katori जशी आहे तशी आपल्याला आखून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपली katori आहे जशी आहे तशी मी आखून घेतली. आता 1.25 इंचाने या साईडने सुद्धा आपल्याला katori वाढवून घ्यायची आहे. इकडे पण 1.25 इंच वाढवलेली आहे आपण, त्याची सरळ रेषा आखून घेतली मी पुढे.
ते गळ्याच्या साईडने पाव इंच आणि वरच्या साईडने अर्धा इंचाने katori वाढवायची आणि अशी डॉटेड लाईन मध्ये आपल्याला त्या कटोरीचा शेप आहे तो अर्धा इंचाच्या शेपमध्ये आपल्याला जॉईंट करून द्यायचा आहे. मार्किंगमध्ये बघू शकता, म्हणजे आकार द्यायला सोपं जातं आपल्याला कटोरीला. या पद्धतीने डॉट डॉट मध्ये मी पॉइंट देऊन घेतले आणि नंतर मग कटोरीला शेप देऊन घेतला, तर अगदी परफेक्ट शेप येतो बघा. या 1.25 इंचाच्या मार्किंग पर्यंत आपण आकार देऊन घ्यायचा. तर इकडे अर्धा इंच, गळ्याच्या साईडला पाव इंच आणि दोन्ही साईडला 1.25 इंचाने वाढवलेली आहे katori. आता गळ्याच्या साईडने अशी क्रॉस लाईन आखून घेऊया 1.25 इंचाच्या मार्किंग पर्यंत. आता इथून ते इथपर्यंत आपल्याला टेप असा मध्यावरती पकडून एक मार्किंग करायचं. त्याचा मध्य काढलेला आहे बघा, दोन्ही साईडला 4-4 इंच आलेला आहे आणि तिथून खाली आता हा टक्स आहे तो 1.25 इंचाचा द्यायचा आहे आपल्याला. आता हे पॉइंट आपण तिन्ही जोडून घेऊया. इथे बघा आपली katori आता वाढून झालेली आहे. आता ही जशी आहे तशी आपल्याला कट करायची नाहीये, आपल्याला ही katori आहे ती गोलाकार कट करायची आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने कटोरीला गोलाकार शेप दिला तर katori तुमची बिलकुल चपटी वगैरे होत नाही, एकदम परफेक्ट बसते छातीमध्ये ब्लाऊज घातल्यानंतर. तर ही एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, या पद्धतीने कटोरीला गोलाकार शेप द्यायचा आहे. इकडे पाव इंच वाढवलं, वरती अर्धा इंच आणि दोन्ही साईडला 1.25 इंच वाढवलेला आहे. नंतर आपण मध्य केला आणि तिथून खाली 1.25 इंचावरती मार्किंग केलं आणि कटोरीचा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. ही katori कट करून घेऊया. या पद्धतीने तुम्हाला katori वाढवून घ्यायची आहे प्रत्येक साईजची आणि katori आहे ती साईजनुसार कशी वाढवायची याचा पण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की तिथे जाऊन बघा. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे कोणत्या साईजला साईडने किती वाढवायचं, किती इंचाने वाढवायचं ते. तर बघू शकता कटोरीचा शेप एकदम परफेक्ट आलेला आहे आणि 38 साईजची ही तुम्हाला katori एकदम मी सुंदर अशी इथे वाढवून दाखवलेली आहे. आता आडवा आणि उभा टक्स कसा द्यायचा बघा. तर katori आहे ती या पद्धतीने व्यवस्थित मध्यावरती फोल्ड करायची आणि दोन्ही टोके जुळवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ते आडवा टक्स द्यायचा आहे 1.25 इंचाचा आणि उभा टक्स द्यायचा आहे 2.75 इंचाचा. या पद्धतीने हा टक्स फोल्ड केल्यानंतर आपली katori बघू शकता, तुम्हाला दाखवते पुढे, एकदम परफेक्ट येते. आणि या पद्धतीने बघा आपला अगदी मधोमध टक्स आलेला आहे कटोरीचा, अजिबात तिरका वगैरे येत नाही. आणि ही katori आता साईड पार्टवरती मी तुम्हाला मार्जिन सहित ठेवून दाखवते आपली katori कुठे कमी पडत आहे की नाही. तर बघा एकदम परफेक्ट आलेली आहे, कुठेच आपली katori कमी पडलेली नाही साईड पार्टला. आणि ही योगपट्टी येणार आहे आणि योगपट्टीमध्ये पण तुम्हाला मी सांगते परत एकदा, अर्धा इंच अस्तरवरती वाढवून घ्यायचं आहे आणि इथे थोडंसं पाव इंच आतल्या साईडला योगपट्टी कट करायची, म्हणजे काय होतं आपलं कमरेचं फिटिंग आहे ते एकदम प्रॉपर येतं. ठीक आहे, तर ही एक टिप्स लक्षात ठेवा katori ब्लाऊज कट करताना. तर या पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप जर कटिंग व्यवस्थित केलं तर तुमचा ब्लाऊज कधीच चुकणार नाही, एकदम परफेक्ट येणार आहे, कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या मैत्रिणींनो. तर आता फ्रंट पार्टचं आपलं सर्व डिटेलमध्ये कटिंग झालेलं आहे तुम्हाला, आणि कोणत्या पार्टला काय वाढवायचं आहे मी सांगितलेलं आहे. katori जशी आहे तशी ठेवून आपल्याला कट करायची आहे, साईड पार्ट पण तसाच कट करायचा आहे, फक्त योगपट्टीला अर्धा इंच वाढवायचं. आता बॅक पार्टचं कटिंग करून घेऊया. गळा रुंदी आपण 2 इंचाची घेतलेली, सेम तीच आपल्याला बॅक पार्टला घ्यायची आहे. आणि 10 इंचावरती मी मार्किंग केलं पाठीमागच्या गळ्याचं, 9.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि खालच्या साईडला इथे 2.5 इंचावरती गळा रुंदी घेतली. आता त्याचा बॉक्स आखून घेऊया. तर याच्यामध्ये तुम्ही पान गळ्याचा शेप देऊ शकता, मटका गळ्याचा शेप देऊ शकता. तर इथे कस्टमरचा गोल गळ्याचा शेप होता, त्याच्यामुळे मी सिंपल या पद्धतीने गोल गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. मला जेवढा डीप हवा असेल तेवढा तुम्ही पसरट याच्यामध्ये देऊ शकता. आणि ते शोल्डरच्या मधोमध टेप पकडायचा आणि टक्ससाठी खालच्या साईडला मार्किंग करायचं, म्हणजे एकदम मधोमध टक्स येतो आपला. आणि हा अर्धा अर्धा इंचाचा टक्स येणार आहे. आणि इथे बघा, इथे शिलाई मार्जिन जिथे अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आणि असं टक्स पासून क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे कमरेचं फिटिंग आपलं अगदी प्रॉपर येतं. आणि शिलाई मार्जिनच्या साईडला आपला ब्लाऊज आहे तो घातल्यानंतर बिलकुल बाहेरच्या साईडने असा दिसत नाही, एकदम परफेक्ट फिटिंग येतं मैत्रिणींनो. तर असं शिलाई मार्जिनच्या इथून क्रॉसमध्ये अर्धा इंच कट करून घ्यायचं. आता गोल गळ्याचा शेप कट करून घेऊया. इथे बघा बॅक पार्ट पण आपला अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कट करून सांगितलेला आहे, सर्व टिप्स आणि ट्रिक्स सहित. तो या पद्धतीने दिसत आहे. ते शोल्डर उतार द्यायचा राहिलेला होता तो पण मी देऊन घेतला गळ्याच्या साईडने अर्धा इंचाचा. या पद्धतीने बॅक पार्टचं आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण बाहीचं कटिंग अगदी डिटेलमध्ये कसं करायचं ते बघूया. तर बाही कटिंगमध्ये काय असतं सर्वात महत्त्वाचं, बाहीची रुंदी कशी टाकायची, बाहीची घडी कशी टाकायची. तर इथे बघा डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे आणि जेवढी तुमची छाती आहे त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आहे, त्याचा चौथा भाग घेऊन.
छातीचा चौथा भाग घ्यायचा. 38 साईजचा चौथा भाग आला 9.5 इंच, तर त्याच्यात अर्धा इंच प्लस करून मी 10 इंचावरती घडी घेतलेली आहे. तुम्ही 9.5 इंच सुद्धा घेऊ शकता जर तुमची बाही परफेक्ट तुम्हाला जोडता येत असेल तर. आणि उंचीमध्ये काय करायचं आहे, जेवढी उंची आहे त्याच्यात 1 इंच प्लस करायचं. तर इथे बघा 5 इंचाची बाही आहे तर मी 6 इंचावरती उंचीचं मार्किंग केलं 1 इंच प्लस करून. तर उंची आणि रुंदी तुम्हाला समजली. आता रुंदी किती घेतलेली आहे आपण 10 इंच, तर त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि आलं 10.5 इंच. तर तिरका ठेप ठेवून बघायचं बंद बाजूकडून 10.5 इंच कुठे येत आहे, तिथे मार्किंग केलं तर बघा आपल्याला वरून खाली 3.5 इंचावरती ऑटोमॅटिक कॅप हाईट मिळालेली आहे. तर ही कॅप हाईटसाठी तुम्ही ट्रिक्स वापरायची आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या साईजला किती कॅप हाईट टाकायची हा प्रश्नच येणार नाही. आणि ते इथून पुढे 2.5 इंचावरती मी पुढे मार्किंग केलं, किंवा मग असं बंद बाजूकडून जेवढा तुमचा आर्म होल आलेला आहे तेवढा टाकायचा आहे. तर इथे 8.25 इंच परफेक्ट आर्म होल येत आहे बघा, मी ब्लाऊजवरून मोजलेला होता तर, म्हणजे इथे आपलं 2.5 इंचाचं मार्किंग परफेक्ट आलेलं आहे. इथपर्यंत अशी तिरकी रेषा आखून घ्यायची. आता या तिरक्या रेषेचे आपल्याला 3 पार्ट करायचे आहेत 2-2 इंचाचे. इथे एक केला 2 इंचाचा, मध्यावरती एक केला आणि तिथून पुढे एक 2 इंचाचं मार्किंग केलं मी. असे 3 मार्किंग केलेले आहेत. तर पहिल्या मार्किंग पासून वरती अर्धा इंचावरती मार्किंग करायचं, दुसऱ्या ह्याला पण अर्धा इंचावर करायचं आणि तिसऱ्या मार्किंगला मात्र खालच्या साईडला अर्धा इंचावरती करायचं. आणि असा मध्यातून आपण हा शेप आहे तो आता पुढच्या भागाचा देऊन घेऊया. बघा अगोदर पुढच्या मुंड्याचा शेप या पद्धतीने द्यायचा आहे. बघा खालच्या साईडला जे अर्धा इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथून असा आकार मध्यातून असा वरच्या साईडला जो फर्स्ट नंबरला अर्धा इंचाचं मार्किंग केलं होतं तिथपर्यंत देऊन घ्यायचा. तर बघा बघू शकता या पद्धतीने. आणि आता पाठीमागच्या मुंड्याचा शेप बघा, 2 नंबरचं जे मार्किंग होतं तिथे अर्धा इंचावरती आपण वरती जे घेतलेलं होतं ते मार्किंग सरळ जोडत आपल्याला असा हा सिंपल शेप द्यायचा आहे. तर ते व्यवस्थित समजलं नसेल तर परत एकदा पाठीमागे व्हिडिओ घेऊन बघा, म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. खूप सोपी पद्धत आहे बाहीचं मार्किंग करायची. जर तुम्ही प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला सहज जमणार आहे मुंड्याचा शेप द्यायला. तर इथे दंडघेर 7 इंच आहे, तर मी 7 इंचावरती दंडघेराचं मार्किंग केलं आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. तर शिलाई मार्जिनची रेषा आखून घेऊया आतल्या साईडची आतल्या साईडला आणि बाहेरच्या साईडची बाहेरच्या साईडला या पद्धतीने. तर इथे बघू शकता बाहीचं ड्राफ्टिंग आपलं परफेक्ट आलेलं आहे एकदम. आता हे दोन्ही सोबत पेपर पकडून आता आपल्याला पाठीमागचा मुंड्याचा शेप आहे तो कट करायचा आहे अगोदर. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व काही स्टेप बाय स्टेप सांगत असते, कोणताही पॉईंट इथे मिस होऊन देत नाही माझ्याकडून, जेणेकरून तुमचा ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे. ठीक आहे, तर आता बाही सरळ करायची आणि नंतर मग आपण पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो कट करायचा आहे. तर इथे बघू शकता बाहीचा आकार आपल्या किती सुंदर आलेला आहे आणि इथे बाही तुमची घातल्यानंतर एकदम परफेक्ट बसणार आहे, कुठेच घोळ आणि चुन्या वगैरे येणार नाहीत असा सुंदर असा शेप दिल्यानंतर.
तर आपली 5 इंचाची बाही मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे कशी कटिंग करायची. याच्यात काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगत असते नेहमी. ठीक आहे, तर आता ही बाही आपली कुठे कमी तर पडत नाहीये ना, हे चेक करून घेऊया. अगोदर बॅक पार्टला चेक करून दाखवते, नंतर फ्रंट पार्टला चेक करून दाखवते. तर शोल्डरच्या इथे मध्यात एक पॉइंट द्यायचा आणि अशी गोल गोल ज्या पद्धतीने ब्लाऊजला बाही जोडतो त्या पद्धतीने जोडली तर बघा एकदम परफेक्ट बाही बसलेली आहे आपली बॅक पार्टला, कुठेच कमी पडलेली नाही. आता फ्रंट पार्टला पण सेम त्याच पद्धतीने चेक करून घेऊया. अर्धा इंच शोल्डरच्या इथे शिलाई मार्जिन जातं तेवढं सोडलं आणि अशी फ्रंट पार्टची बाजू आता गोल गोल फिरवत आपण बाही चेक करूया. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून बघा तर इथे पण परफेक्ट बसत आहे, म्हणजे ही बाही आपली कधीच कमी पडणार नाही, एकदम परफेक्ट बसणार. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला बाहीचं सोप्या पद्धतीने मी कटिंग सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने बाही नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट येते. ज्यांची बाही कटिंग केल्यानंतर कमी पडते त्यांनी या पद्धतीने नक्की ट्राय करायचं आहे. आणि बाहीचा आकार पण बघा एकदम सुंदर आलेला आहे, म्हणजे अशीच बाही आपली स्टिच झाल्यानंतर दिसणार आहे बघा. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला 38 मापाच्या ब्लाऊजचं अगदी स्टेप बाय स्टेप इथे पेपर कटिंग दाखवलेलं आहे एका ताईच्या कमेंटवरती. तुम्हाला अजून कोणतं कटिंग हवं असेल तर ते मला मापासहित डिटेलमध्ये सांगत चला. तर इथे बघा हा बॅक पार्ट आहे, हा आपला साईड पार्ट येणार आहे. तर इथे थोडासा आकार मुंड्याचा मी ट्रिम करून घेतलेला आहे बघा, इक्वल करून घेतला, ते थोडंसं वरच्या साईडला दिसत होतं बघा. तर या पद्धतीने एकसारखा आकार करून घेतलेला आहे. आपला बॅक पार्ट आणि हा साईड पार्ट येणार आहे असा. ही आपली बाही आहे ती कटिंग केलेली व्यवस्थित अगदी परफेक्ट आलेली आहे. हा योगपट्टी आहे आपली ही, आणि इथे वरच्या साईडने अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे योगपट्टीला न विसरता. ही आपली katori आहे 38 मापाची वाढवून घेतलेली. तर या पद्धतीने आपलं 38 साईजचं अगदी परफेक्ट असं मी तुम्हाला paper cutting step by step आणि सर्व काही टिप्स आणि ट्रिक्सही सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला katori ब्लाऊजमध्ये कुठेच अडचणी येणार नाहीत. आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. katori ब्लाऊजच्या बाबतीत मला खूप छान फीडबॅक आलेले आहेत बऱ्याच मैत्रिणींचे की त्यांचे ब्लाऊज आहेत ते खूप सुंदर बसलेले आहेत फिटिंगला. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ माझे नेहमी शेवटपर्यंत बघत चला. मी सर्व काही टिप्स आणि ट्रिक्स छोट्या छोट्या तुम्हाला सांगत असते ब्लाऊज कटिंग करून दाखवत असताना. आणि स्टिचिंगचे व्हिडिओ पण मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे, म्हणजे तुम्हाला स्टिचिंग पण अगदी सोप्या पद्धतीने समजेल. आणि तुम्हाला अजून कोणतं कटिंग हवं असेल ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर प्लीज पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार आहे. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.